तर आज आपला जन्मदिन आहे. जन्मदिनानिमित्त दोन शब्द काय सांगणार?
आज माझा वाढदिवस आहे. मोठ्या प्रमाणात सकाळपासून शुभेच्छाचा वर्षाव माझ्यावर होतो आहे. सकाळपासून शाळेमध्ये सुद्धा माझ्या सर्व शिक्षक बांधव विद्यार्थ्यांनी देखील व आमचं शिक्षण प्रसारक मंडळ यांनी देखील मला शुभेच्छा दिलेल्या आहेत. तसेच ज्या पदावर जनतेने मला निवडून दिलं आहे ती माझी म्हणजे नगर परिषद या ठिकाणी सर्व डॉक्टर लोकांनी माझा या ठिकाणी सत्कार घेतलेला आहे. आमचे आरोग्य कर्मचारी या ठिकाणी मोठ्या प्रमाणे उपस्थित होते. त्यामध्ये त्यांना खूप आनंद झाला आणि आज मी 24 तारीख 20 तारखेला आरोग्य व सार्वजनिक स्वच्छता विभागाचा सभापती झालो. तेव्हापासून अनेक कर्मचाऱ्यांचे मला फोन येत होते, सर मनापासून आनंद झाला, आम्ही खरोखर तुम्हाला पूर्णपणे सहकार्य करू आणि निश्चितच या चिखली शहरातील आरोग्याचा प्रश्न असेल, सार्वजनिक स्वच्छतेचा प्रश्न असेल, तो आम्ही मार्गी लावू, असं आजच्या प्रसंगी त्यांनी मला सर्वांनी वचन दिलेलं आहे.
तर या ठिकाणी आपण शिक्षण क्षेत्रासोबत या ठिकाणी एक शिक्षक म्हणजे ज्ञानदान या ठिकाणी देण्याचं काम करतोय आणि नुकतीच या ठिकाणी आपली मीटिंग झाली आणि मीटिंगमध्ये तुमच्या विद्यार्थिनी सुद्धा या ठिकाणी बसलेल्या होत्या आणि तुमचं इथे त्यांनी दर्शन या ठिकाणी घेतलेलं आहे. काय भावना प्रकट करणार?
शिक्षक म्हणजे गुरुरे ब्रह्मा गुरुरे विष्णू गुरुरे देव भव. आता हा गुरु हा तुम्हाला माहीत आहे की गुरुशिवाय विद्या नाही आणि त्यामुळे साहजिकच माझ्या विद्यार्थ्यांना आनंद झाला असावा. त्यांच्यापेक्षाही मला जास्त आनंद झाला की मलाही त्यांच्यासोबत काम करायला संधी मिळते. जेव्हा मी त्यांना जे काही संस्कार केले असतील, शिकवलं असेल, ते प्रत्यक्षपणे समाजामध्ये कशी सेवा करतात तोही पाहण्याचा योग मला या निमित्तानं आलेला आहे. आणि माझ्या विद्यार्थ्यांनी आणि आज ते माझे आरोग्य कर्मचारी आहेत आणि त्यांनी मला शब्द दिला की सर आपण या ठिकाणी तुम्ही आणि आपण आरोग्याची पूर्णपणे सेवा करू. खरोखर मला या ठिकाणी आमच्या लाडक्या विकास कन्या आमदारताई महाले यांनी माझ्यावर जो विश्वास टाकला की मग खरोखर मला चिखलीकरांची सेवा करण्याची संधी दिली, त्याचं मी निश्चित सोनं केल्याशिवाय राहणार नाही.
स्वच्छ चिखली सुंदर चिखली बनवण्याचा ध्यास आपला नगरपालिकेचा आहे आणि आपण आज आरोग्य सभापती आहात. पुढचं ध्येय काय आहे?
पुढचं ध्येय सुंदर चिखली स्वच्छ चिखली हे माझं पूर्णपणे ध्येय आहे. निरोगी चिखली आणि सर्व स्वच्छता, कारण 7 वर्षापासून या ठिकाणी नगरपालिकेला लोकप्रतिनिधी नव्हते, त्यामुळे अनेक समस्या चिखली नगरामध्ये आहेत, त्या सोडवण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू.
आपल्या टीमबद्दल काय सांगणार?
माझ्या टीमबद्दल मी अतिशय आनंदी आहे, खुश आहे, कारण पहिल्याच मीटिंगमध्ये मला सर्वांनी सहकार्य करण्याचं शब्द दिले आहेत आणि त्या पद्धतीने ते काम करतायत आणि आदरपूर्वक काम करतायत. त्यामुळं मी खूप आनंदी आहे आजच्या दिवशी. आजपासून ते सर्वजण कामाला लागलेले आहेत.
जनतेच्या ज्या समस्या आहेत त्या समस्याचं निराकरण आपण कसं करणार?
जनतेचं निराकरण आमच्या नगर परिषदचे नगराध्यक्ष आदरणीय कुशल असं एक प्रशासक नेतृत्व, आम्हाला अनुभवी नेतृत्व लाभलेलं आहे, ते म्हणजे पंडितदादा देशमुख यांचा फार मोठा अनुभव आहे. एका पतसंस्थेचे ते अध्यक्ष देखील आहेत आणि त्यांनी नोकरीसुद्धा केलेली आहे आणि आज पंडितदादासारखे अनुभवी व्यक्तिमत्व आमच्या या नगरपालिकेला आहेत. आणि त्याचबरोबर आमच्या उपाध्यक्ष वैशालीताई खेडेकर, त्यानंतर आमचे बांधकाम सभापती सुहासभाऊ शेटे, त्यानंतर पाणी पुरवठ्याचा जो प्रश्न आहे दत्ताभाऊ सुसर आणि त्याचप्रमाणे मी विष्णू जोगदंडे स्वच्छता व आरोग्य विभागाचा सभापती, तसेच आमचे शिक्षण सभापती रफिक सेठ आणि आमच्या महिला बालकल्याण सभापती सुषमाताई चव्हाण व आमचे सर्व नगरसेवक बंधू भगिनी, हे आम्ही सर्वांनी मिळून चिखलीचा सर्वांगीण विकास करण्याचा आमचा सर्वांचा मानस आहे. त्याचबरोबर आम्ही आमच्या सर्व नगरसेवकांना 28 प्लस 4 असे 32 नगरसेवक आम्ही या चिखलीचा पूर्णपणे विकास करण्यासाठी कटिबद्ध आहोत, हे आम्ही आजच्या प्रसंगी मी सांगू इच्छितो.